भारत विकास परिषदेच्या वतीने मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघ कार्यालयात पत्रकार परिषदेच्या माध्यमातून दिव्यांग शिबिर संदर्भात देण्यात आली माहिती. भारत विकास परिषद विकलांग पुनर्वसन केंद्राचे रौप्य महोत्सवी वर्ष सुरू आहे. रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त दिव्यांगता मुक्त अभियान राबविण्यात येत आहे. या निमित्ताने महाराष्ट्र नॅचरल गॅस लिमिटेड यांच्या CSR सहाय्यता निधी अंतर्गत दिव्यांगांना मोफत कृत्रिम अत्याधुनिक अवयव प्रदान करण्यासाठी धुळे येथे दिनांक 21 जुलै 2024 रोजी शिबिर आयोजित करण्यात आले आहे. या कार्यक्रमाची माहिती देण्यासाठी भारत विकास परिषदेच्या वतीने मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघ कार्यालयात पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या पत्रकार परिषदेत भारत विकास परिषद धुळे शाखेचे अध्यक्ष राजेश वाणी यांनी माध्यमांना सविस्तर माहिती दिली. विकलांग केंद्र प्रमुख विनय खटावकर यांनी शिबिराच्या संपूर्ण नियोजनाची आणि अत्याधुनिक मॉड्युलर कृत्रिम हात, पाय, कॉलिपर विषयी माहिती दिली. धुळे येथे दिनांक 21 जुलै 2024 रोजी या शिबिराचे लोकमान्य हॉस्पिटल येथे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून देण्यात आली आहे.
मी विनय खटावकर, भारत विकास परिषद विकलांग केंद्र पुणे त्याचा ट्रस्टी आणि केंद्र प्रमुख, पुण्याहून आलेलो आहे. धुळ्यामध्ये 21 जुलैला रविवारी भव्य दिव्यांग शिबिर आपण घेणार आहोत. 21 जुलै लोकमान्य हॉस्पिटल, डॉक्टर संजय खोपडेंचं जे एक लोकमान्य हॉस्पिटल आहे, ती जागा घेतलेली आहे आणि त्या ठिकाणी आपण भव्य दिव्यांग शिबिर करत आहोत. या दिव्यांग शिबिरात 200 दिव्यांगांना कृत्रिम पाय, हात, कॅलिपर मोफत देण्यात येणार आहे. कृत्रिम पाय जो मी म्हटला तो advance artificial modular leg, Jaipur foot आता आउटडेटेड झालेला आहे. एकेकाळी तो होता, आता काळानुरूप ॲडव्हान्स जग आलेलं आहे आणि बाहेर कमर्शियली ज्या पायाची किंमत 50,000 ते 1 लाख आहे, असा कृत्रिम पाय त्याच क्वालिटीचा आपण या शिबिरात दिव्यांगांना मोफत देणार आहोत. मी या निमित्ताने आपल्या सगळ्या दिव्यांग आपल्या मीडियामार्फत मी सगळ्या विनंती करतो की हा विषय जाऊ द्या की असं असं कृत्रिम पाय शिबिर आहे आणि तिथे मोफत मिळणार आहे. मी नंबर रिपीट करतो कारण नावं नोंदवणे आवश्यक आहे 200 लाभार्थ्यांची. अनिरुद्ध, याचा नंबर सांगतो, 9545504964. दुसरा राजेंद्र, 9552618900 या नंबरवर त्यांनी संपर्क करायचा. बाकी कुठलीही अट नाही आणि त्यांचं नोंदणी करायची. प्रथम नोंदणीत प्रथम प्राधान्य आहे. 200 दिव्यांगांचं आपण उद्दिष्ट ठेवलेलं आहे. या निमित्ताने असा विषय होईल. आणि महाराष्ट्र नॅचरल गॅस लिमिटेड, आता हे मी म्हटलं आम्ही 1 लाखाची बाय मोफत देतो, ठीक आहे, आम्ही आपला प्रयत्न करत असतो, परंतु कुठल्या तरी CSR कंपनीमार्फत हे फंड्स येत असतात. परंतु महाराष्ट्र नॅचरल गॅस लिमिटेड MNGL या कंपनीच्या पैशातून हे होतं आहे, हे मात्र आपण अवश्य सांगावं. धन्यवाद.